Let's oh, um, right. go. Obrigado. जिल्हा परिषदच्या मार्फत यांचे पगार यांचे पेन्शन यांची ग्रॅज्युटी ही दिली जायची ज्यावेळेस जिल्हा परिषदचं उत्पन्न कमी झालं तर यांना वेळेवर पगार न होणे वेळेवर ग्रॅज्युटी न मिळणे पेन्शन धारकाला चार चार महिने पेन्शन न मिळणे ह्या सगळ्या गोष्टींच्या अडचणी येत होत्या आणि ज्यांनी आयुष्यभर आपल्या लोकांची सेवा केली ते या गोष्टीपासून वंचित राहत होते जवळपास तीन वर्ष आम्ही या गोष्टींकरता पाठपुरावा केला कॅबिनेटमध्ये हा विषय आणला आणि शासनाने दरवर्षी यांचा भार उठवावा अशा पद्धतीचा कॅबिनेटमध्ये मंजुरी करून घेतली आणि आता हे यांना सगळा जो पैसा येणार आहे तो जिल्हा परिषदच्या उत्पन्नामधून न येता तो डायरेक्ट शासनाकडनं यांना पैसा प्राप्त होणार आहे जवळपास एक हजार अठ्ठ्याहत्तर लोकांचा हा प्रश्न होता तो सगळ्या लोकांचा प्रश्न यापैकी ठिकाणी सुटलेला आहे आणि मला तरी असं वाटतं की अनुकंपांचा मुलांचा विषय असेल यांचा जो विषय होता चाईश चाईश हे तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून हे विषय प्रलंबित होते ते सगळे डिपार्टमेंटचे प्रश्न आपण सोडवू शकलो प्रमोशनचे प्रश्न सोडवू शकलो त्यामुळे डिपार्टमेंटमध्ये जशी आपण कामाची अपेक्षा आप करतो तसे कर्मचाऱ्यांचे जे छोटे मोठे प्रश्न असतात ते सोडण्यात आजचा जो कार्यक्रम आहे आमच्या जीवनामध्ये मधील मदी, एक ऐतिहासिक कार्यक्रम म्हणावा लागेल त्याचं कारण असं आहे की ही हातपंप दुरुस्ती योजना जी आहे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला महाराष्ट्रामध्ये लागू झाली प्रत्येक जिल्हा परिषदेच्या अंतर्गत आणि त्याच्यानंतर भूजल संरक्षण विकास यंत्रणेच्या माध्यमातून आणि त्यांच्या सेवा भरती नियमानुसार या योजनेवरती कनिष्ठ अभियंता यांत्रिकी वीज तंत्री मदतनीस अशा स्वरूपाचे पदनिर्मिती करून त्या त्या जिल्हा परिषदेने त्या त्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी हे पदनिर्मिती करून ते पद भरलेले भरले, भरले। आणि त्याच्यामध्ये जवळजवळ महाराष्ट्रामध्ये एकूण अकरा एक हजार चौऱ्याहत्तर कर्मचारी भरलेले होते परंतु शासनाने त्या एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या त्या शासन निर्णयामध्ये आहे त्याच्यामध्ये एक शासनाने अशी उणीव ठेवली होती की यांचं जे वेतन जे भत्ते आहेत आणि बाकीचे जे काही भत्ते वगैरे आहेत ते हातपंपाचे वर्गणी किंवा आणि वीजपंपाची वर्गणी वसूल करायची आणि त्याच्यातून या लोकांचं वेतन भत्त्याचा खर्च भागावा अशा प्रकारचे निर्देश त्या शासनाच्या निर्णयामध्ये दिलेले असल्यामुळं आणि मग त्या वर्गणीच्या स्वरूपामध्ये या लोकांचं वेतन भत्ते होत होते परंतु त्याच्यामध्ये फार मोठी अडचण अशी झाली की या लोकांना सेवा भरती नियम लागू असल्यामुळे आणि जसे जसे शासनाचे वेतन आग लागले त्याच्यानंतर डी ए वाढ झाला जसे जशी शासनाचे वेतन प्रणाली सुधारली त्याच्यामध्ये कालांतराने असा पगार प पगार वेतन वाढ वाढत गेला आणि मग वसुलीची जी रक्कम आहे ती कमी पडत गेली त्याच्यामुळं वेतन आणि वसुलीच्या रकमेमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये तफावत निर्माण झाल्यामुळं या कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न फार मोठा गंभीर स्वरूपाचा निर्माण झाला होता आणि या कर्मचाऱ्यांच्या या कारणामुळं वेतन वेतन साठी निधी नसल्यामुळे कर्मचाऱ्यांचे अनेक जिल्हा परिषदांमध्ये तीन, तीन तीन चार चार महिने वेतन भत्ते होत नव्हते आणि दरम्यानच्या काळामध्ये काही सेवानिवृत्त कर्मचारी निवृत्त झाले अवयमानानुसार त्याही लोकांचा सेवानिवृत्तीनंतर जे काही त्यांचे लाभ असतात सेवानिवृत्तीचे लाभ असतात तेही काही जिल्हा परिषद वेत निधीमुळं देऊ शकले नाही असे अनेक प्रश्न या कर्मचाऱ्यांचे महाराष्ट्र निर लेवलवरती होते आणि या माध्यमातून संघटनेच्या माध्यमातून यापूर्वी जवळजवळ चाळीस वर्ष तीस वर्ष शासनाकडे अनेक पाठपुरावा केल केला परंतु मनावं तसं यश आपल्याला मिळालं नाही परंतु आदरणीय गुलाबराव पाटील साहेब आम्हाला देवस्वरूपात या ठिकाणी मिळाले देवदूतासारखे आम्हाला मिळाले त्यांनी आम्हाला साथ दिली आणि आमचे काही जळगावची जी मंडळी आहे त्यांच्या जवळचे लोक होते ते चार पाच मंडळी त्यांच्या संपर्कात वारंवार होते जवळजवळ तीन वर्षापासून त्यांच्यासारखा पाठपुरावा होता ते इथून जाऊन मंत्रालयामध्ये जाऊन भाऊच्या बंगल्यावर राहायचे त्यांना सांगायचे आणि आम्हीसुद्धा त्यांनी बाहेरून आम्हीसुद्धा मदत त्यांनी केली आणि जे काही त्याचं जे लिखापडी आहे त्याचे जे काही पत्र वगैरे आहे त्याची माहिती आहे कर्मचाऱ्यांची माहिती आहे आम्ही त्यांना पुरवत गेलो आणि ते, तेच त्याच्यामध्ये त्यांनी मंत्री महोदयांना सांगितलं आणि मंत्री महोदयांचं एक याहीपूर्वी मंत्री होऊन गेले परंतु त्यांचा जो प अप्रोच जो होता ते निगेटिव्ह प्रमाणात होता त्याच्यामुळे काम होऊ शकलं नाही परंतु गुलाबराव पाटील साहेबांच्या पॉझिटिव्ह माइंडमुळं आणि त्यांच्या एक मानवी दृष्टिकोनातून गरीबाच्या संदर्भात सद्भावनेची भावना असल्यामुळं गरीब कर्मचाऱ्यांच्या भावना बा बाबतीमध्ये चांगल्या प्रकारची भूमिका असल्यामुळं त्यांना गरीब कर्मचाऱ्यांची जाणीव असल्यामुळं त्यांनी तो प्रश्न हाताळला त्यांनी मनावर घेतला आणि मग संचिका त्या ठिकाणी त्यांनी मंत्रालयामध्ये तयार केली आणि सचिवाला सांगितलं ह्या लोकांची संचिका तुम्ही तयार करा या ते मंत्रण मग त्या संचिकेला त्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी घेतली आणि त्या मंजुरीच्या स्वरूपात आठ क्रांती नऊ नऊ ऑगस्ट रोजी क्रांती दिन आहे हा नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस या क्रांती दिनी या तो शासन निर्णय नि निर्गमित केला आणि त्याच्यामध्ये एक हजार चौऱ्याहत्तर कर्मचाऱ्यांना शासन आणि शासन वेतन भत्ते आणि पेन्शनरी बाय लाभ जे आहे ते शासनामार्फत देण्याचं मान्य केलेलं आहे फार मोठा आम्हाला आनंद झालेला आहे माझं नाव दिगंबर मनियार मी अध्यक्ष आहे महाराष्ट्र राज्य हातपन विद्युत कर्मचारी संघटना